या आंदोलनाची सरकारनं ज्या तीव्रतेनं आणि ज्या तात्काळपणे दखल घ्यायला पाहिजे होती ती अजूनही 6 दिवसापर्यंत घेतलेली नाहीये. राज्यभरातील विविध पक्षांचे सन्माननीय नेते या आंदोलनाच्या स्थळी आले, त्यांनी भेट दिली. आज या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय बावनकुळे साहेब इथे येणार आहेत असा त्यांनी शब्द दिलाय. मला आपल्या सर्वांना, जो प्रहारचा कार्यकर्ता आहे, जो प्रहारवर प्रेम करणार आहे, जो प्रहारची चळवळ मागच्या 30 वर्षापासून जाणून आहे, त्या सगळ्या मायबाप भावासोबत एक महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे. ती गोष्ट अशी आहे, लक्षात घ्या, प्रहारचा आजपर्यंतचा इतिहास हा विधायक मार्गानं होणारा आंदोलन आहे. या महाराष्ट्राला आंदोलन काय असतं आणि आंदोलनाद्वारे सामान्य माणसाचे छोटे पण त्रासदायक प्रश्न कसे सुटतात हे बच्चू कडूंनी आणि प्रहारनं या महाराष्ट्राला दाखवून दिलंय. आजपर्यंत प्रहारच्या एकाही आंदोलनात कोणत्याही शासकीय मालमत्तेची हानी झाली नाही, कोणती बस पेटवल्या गेली नाही किंवा कोणत्याही प्रकारे सामान्य माणसाला आजपर्यंत त्रास झालेला नाही आहे. हा आपला इतिहास आहे, हे लक्षात घ्या. परंतु आपल्या सगळ्या इतिहासाला गालबोट लावणारी एक गोष्ट आपण मघाशी केली, ती अशी होती की सन्माननीय संजयजी राठोड जेव्हा इथे आले तेव्हा ते जात असताना आपण संजय राठोड मुर्दाबाद अशा प्रकारच्या घोषणा दिल्या. या प्रकारची घोषणा देणं हे इथे अन्नत्याग आंदोलनामध्ये प्रहारचं उद्दिष्ट नाही. जर तुमच्या मनामध्ये खरंच बच्चू कडूंचं प्रेम असेल, जो जो कार्यकर्ता या प्रहारसाठी झिजलाय त्याची काही किंमत आपल्याला असेल आणि हे जीवावर बेतणारं आंदोलन खरंच यशस्वीपणे पूर्ण झालं पाहिजे असं वाटत असेल तर स्वतःला कृपया शिस्तीमध्ये ठेवा. ज्यावेळी इथे पालकमंत्री येतील त्यावेळी कोणीही पालकमंत्र्यांच्या विरोधात घोषणा देणार नाही. हा घोषणा देणारा निश्चितपणे प्रहारचा असणार नाही, हे लक्षात घ्या. म्हणून प्रहारच्या सगळ्या कार्यकर्त्यांना, गावागावामधून आलेल्या एवढ्या गरमीमध्ये इथे ताटकळत बसणाऱ्या माझ्या सर्व तरुण भावांना माझी विनंती आहे की ज्यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय बावनकुळे साहेब इथे येतील तेव्हा त्यांच्या विरोधात मुर्दाबादची एकही घोषणा होणार नाही. ते सरकारच्या विरोधात हे आंदोलन नाही, तर सरकारला कळावं की या मातीतल्या माणसाचे काय प्रश्न आहे, यासाठी या प्रश्नासाठी आपण लढतोय आणि आंदोलन जीवावर बेतणार आहे, हे लक्षात घ्या.
जो माणूस इथे आहे आणि जी 50 माणसं तुमच्या बाजूला बसली आहे त्यांना थोडंसं मनापासून पहा, त्या प्रत्येकाची ढासळलेली प्रकृती तुमच्या लक्षात येईल. आणि म्हणून हे आंदोलन यशस्वी व्हायचं असेल तर अत्यंत सकारात्मक पद्धतीने, अत्यंत शिस्तीने आपण वागलो पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. म्हणून तुमची मुलगी, तुमची बहीण म्हणून मला तुमच्याकडून ही अपेक्षा आहे की आपण शिस्तीचं, सहकार्याचं आणि संवेदनशीलतेचं वर्तन आपलं असेल. बावनकुळे साहेबांना इथे येताना कोणता त्रास होणार नाही, इथून जातानाही कोणताही त्रास होणार नाही, कोणीही त्यांच्या विरोधात एकही घोषणा देणार नाही, हे लक्षात घ्या. आणि घोषणा देणाऱ्यांना कोणतं आंदोलन होत नसते हे समजून घ्या. प्रहारची आंदोलनाची पद्धत स्वतःचा जीव धोक्यात घालण्याची आहे. सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांनी कृपया व्यासपीठावर न बसता मंडपामध्ये आपापली जागा सांभाळा. या मंडपातल्या संपूर्ण व्यवस्थेमध्ये आपली पकड ठेवा. सन्माननीय प्रहारच्या सर्व कार्यकर्ते जे व्यासपीठावर असतील त्यांनाही माझी हात जोडून विनंती आहे की ज्या दोन माणसांचं स्टेजवर काम आहे तेच थांबा. आपल्यालाच आपल्याला सूचना द्यायच्या गरज पडत असतील तर इथे येणाऱ्या प्रत्येकालाच बच्चू भाऊंना भेटायचं आहे, त्यामुळे आपण थोडं स्टेजच्या खाली बसा, व्यवस्था आपल्या हातामध्ये घ्या आणि हे आंदोलन अत्यंत यशस्वीपणे आपण पूर्ण करू अशा पद्धतीने आपण वागाल अशी खात्री आहे. जय हिंद.